हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोशागार विभाग नागपूरसाठीची जे फायनल लिस्ट आहे लेखा कोशागार विभागाची कनिष्ठ लेखापालसाठी त्याची जी लिस्ट आलेली आहे आणि हा नागपूरचा कट ऑफ थोडासा जास्त गेला आहे इतर विभागापेक्षा असं थोडं दिसते काही काही कॅटेगरी वाईज. तसं जेमतेम थोडा सारखा आहे, म्हणजे औरंगाबाद, सॉरी, संभाजीनगर आणि पुणे या दोन विभागापेक्षा हा जास्त आहे, तर कोकणपेक्षा थोडा कमी आहे. तर बघा, नागपूर विभागामध्ये पहिला फर्स्ट आलेला मुकेश जनरलमध्ये फर्स्ट आहे, त्याला 176 मार्क्स आहेत. सेकंडला आहे रोहित, सेकंड नंबर, त्याला मार्क्स आहेत 171. थर्डला आहे मांगले 169 आणि फोर्थ नंबरला अक्षय आहे 169. हा जनरल 4, हा जनरल 5मध्ये विवेक आणि हा ऋषिकेश नंबर 5, विवेक 6, याला 169, याला 167. तसेच OBCचा जो फर्स्ट आलेला मुलगा आहे अक्षय, याला 167 मार्क्स आहेत. SEBCचा जनरल फर्स्ट 166 प्रवीण. तर आता मी प्रत्येकाचं नाव इथं घेऊ शकणार नाही, तर तुम्ही आपापल्या कॅटेगरीमध्ये किती किती मार्क्स भेटले ते बघू शकता. तर हे बघा, SC जनरलचं आहे 164 फर्स्ट, OBC PT against 105, म्हणजे OBCचा 165वर लागलेला आहे. नागपूर विभागाचा OBCचा 165वर लागलेला आहे. तर ओपनचा 167, ओपन 167, OBC 165, SC 100, SC किती, 164 SC आणि SEBC 166, sorry 166, SEBC 166, SEBC 166. SBC जनरलचा first 161. आता हे वुमेनसाठी सोशल इकॉनॉमी SEBCसाठी ओपन पण पहिली आलेली मुलगी आहे, सॉरी EWS general 1चा किती आहे? तर 158. EWSचा खूप कमी लागला आहे बघा. जो EWSचा फर्स्ट कॅन्डिडेट आहे त्याला नुसते 158 मार्क्स आहेत, म्हणजे खूप खूप कमी, 158वर क्लोज झाले EWS जनरलची. आणि शेड्यूल कास्ट 158, LDS म्हणजे मुलीच्यापेक्षाही कमी गेला इथं EWSचा. तर SC LDSचा हे 3 नंबरची मुलगी आहे. EWS general 2ला 158. तर बाकीच्या तुम्ही बघू शकता, आता हे बघून घ्या तुम्ही. OBC open LDS 4 158, SC LDS 5 158. आता NTB general 158, open unreserved ex सर्व्हिसमॅनसाठी 154 आणि SEBC ex serviceman 154. OBC LDC 1 ह्याच्यासाठी दिलेले आहे. OBC ex serviceman 151, SEBC PA 151, SEBC LDS 151, ST general. आता ST जनरलचा बघा किती लागला, 148, 148 ST जनरलचा, म्हणजे खूप खूप कमी, खूप कमी लागला आहे. 158 EWS, 148 ST. आणि ऑर्फनचा बघा 137. तर लास्ट कॅन्डिडेटला 90 मार्क्स आहेत. टोटल जागा 55 होत्या, 55पैकी 55च्या जागा भरल्या गेलेल्या आहेत. आणि काही दिवसानंतर वेटिंग लिस्टसुद्धा येणार आहेत, कारण यामधील बरेच कॅन्डिडेट्स जॉईन होणार नाहीत, कारण कोणी कोणत्या पोस्टसाठी कुठं अदर ठिकाणीसुद्धा झालेलं आहे. बऱ्याच कॅन्डिडेट्स, कोणाचं कोकणमध्ये झालेलं आहे, कोणाचं पुण्यामध्ये झालेलं आहे. तर येणाऱ्या काळात वेटिंग लिस्ट येणार आहेत. I hope बऱ्यापैकी एक्झाम दिलेल्या मुलांचं चांगलं झालेलं आहे एक्झाममधून. आता त्यांनी ग्रुप सी मेन्स दिली नाही तरी चालेल, कारण त्यांचा फायदा बाकीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मिळू शकेल. कारण आता ग्रुप सी मेन्स जर तुम्ही दिली, बऱ्याच यामध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची ग्रुप सी मेन्स आहे आता, तर त्या विद्यार्थ्यांनी ग्रुप सी मेन्स दिली नाही तरी चालेल, कारण बाकीच्या विद्यार्थ्यांना चान्स मिळेल, जेणेकरून एक सीट त्यांच्यासाठी सुद्धा मिळेल. तर असा हा कट ऑफ आहे, तुम्ही बघू शकता हा पूर्ण लिस्ट. जर तुम्हाला ही लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ही लिस्ट तुम्हाला मिळू शकेल. तर I hope तुम्हाला हा चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.